तर आज आपण उडदाचं घुटं करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं उडदाची डाळ घेतली आहे आणि ती डाळ मी अशी सालीसोबत घेतली आहे. ती मस्तपैकी अशी निवडून घेतली आहे मी ही उडदाची डाळ आणि आता आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मी ही डाळ मस्तपैकी स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. तर एक दोन ग्लासामध्ये मी डाळ मस्तपैकी अशी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर बघू शकता ह्या डाळीमध्ये घाण किती असते, ती धुतल्यानंतर ना अशी दिसते. तर म्हणून ह्याच्यासाठी आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. तर बघू शकता मी मस्तपैकी ही डाळ धुवून घेतली आहे. तर आता आपल्याला ती डाळ शिजायला लावायची आहे. त्याच्यासाठी मी इथं कुकर गरम करून घेतला होता, त्याच्यामध्ये ही सगळी उडदाची डाळ मी टाकून घेणार आहे. आणि डाळ टाकल्यानंतर मी ह्याच्यामध्ये कांदा घेतला आहे आणि टोमॅटो असा कट करून घेतला आहे. तर कांदा आणि टोमॅटो मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. दोन टोमॅटो आणि छोटे छोटे पाच सहा कांदे मी असे कट करून घेतलेत. तर ते ह्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी आपली डाळ शिजायला लावणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे दोन मोठे ग्लास पाणी टाकलेत. दोन मोठे ग्लास मी इथं पाणी टाकून ही डाळ शिजायला लावणार आहे. आणि उडदाची डाळ मी दोन मोठी वाटी घेतले होते, त्याच्यासाठी मी दोन मोठे ग्लास पाणी टाकले. आणि आता आपल्याला हे असंच कुकरचं झाकण लावून मस्तपैकी हे शिजायला लावायचं आहे. आणि हा पाण्याचा काळा कलर उडदाच्या सालीचा असतो. तर आता मी हे झाकण लावून तीन चार शिट्ट्या करून घेते. तर बघू शकता इथं कुकरला मस्तपैकी तीन चार शिट्ट्या झाल्यात आणि कुकर मी मस्तपैकी थंड करून घेतलाय आणि आता हे उकडून घेणार आहे मी. तर बघू शकता मस्तपैकी कुकर थंड झालाय. तर याचं झाकण उघडून घेऊ आणि आपली ही उडदाची डाळ मस्तपैकी शिजून झालेली आहे. तर बघू शकता डाळीमधला कांदा टोमॅटो ते सुद्धा मस्तपैकी शिजून झालंय. आणि आता आपल्या डाळीला फोडणी देण्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे, तर ते वाटण आपण बघूया. तर इथे बघू शकता मी प्लेटमध्ये दहा बारा अशा मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि तसंच कोथिंबीर अशी स्वच्छ धुवून घेतली आहे, दोन चमचे जिरे आणि लसूण. तर आता आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. डाळीच्या फोडणीसाठी आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तर मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर स्वच्छ धुतलेली टाकून घेते. तसंच दहा बारा मिरच्या घेतल्या होत्या त्या आणि आपल्या लसणाच्या पाकळ्या त्या ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि थोडेसे म्हणजे दोन चमचे जिरे टाकलेत, तर ते जिरे पण ह्याच्यामध्ये टाकून थोडंसं फार पाणी मिक्स करून आपण हे वाटण करून घेऊया. मस्तपैकी असं हे वाटण आपल्याला बारीक करून घ्यायचे.
तर हे वाटण करून घेते आणि इथे बघू शकता मस्तपैकी आपले हे वाटण तयार झालेलं आहे. तर चला तर मग आपण उडदाच्या घुट्याला फोडणी देऊया. तर इथे मी पातेल्यामध्ये तीन पळी तेल टाकून घेते आहे. तर मी इथं तीन पळी तेल टाकून घेतलं आहे आणि ते थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी परत एक चमचा जिरे टाकून घेणार आहे, जेणेकरून मस्त तडका सुटतो. त्याच्यासाठी मी इथं एक चमचा परत जिरे टाकले आणि जिरे आपले तडकल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण आपल्याला तेलामध्ये टाकून मस्तपैकी पाच मिनिटासाठी आपल्याला हे वाटण परतून घ्यायचे. आणि हे वाटण तेलात टाकल्यानंतर खूप छान असा खमंग वास सुटतो घरामध्ये. तर हे वाटण मी ह्याच्यामध्ये मिरचीचं टाकून घेते आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला हे तेलात परतून द्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा जो तिखटपणा जास्त आहे तो कमी होतो, म्हणून हे आपल्याला तेलात छान असं परतून द्यायचं आहे. तर मी हे मिक्स करून घेते पहिलं आणि मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनिटासाठी हे असंच ठेवणार आहे. तर इथे बघू शकता पाच मिनिटानंतर आपल्या वाटणला साईडने असं तेल सुटलं आहे, म्हणजेच की आपलं सगळं वाटण मस्तपैकी परतून झालं आहे, सगळीकडून तेल सुटलेलं आहे, म्हणजेच मिरचीचा तिखटपणा थोडा कमी झालेला आहे आणि वाटणसुद्धा मस्तपैकी परतून झालं आहे. तर आता त्याच्यामध्येच जे आपण घुट्याची डाळ म्हणजेच उडदाची डाळ आपण जी शिजवून घेतली होती ती ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी उडदाची डाळ दोन मोठी वाटी घेतली होते आणि त्याला शिजण्यासाठी दोन मोठे ग्लास पाणी टाकून घेतलेलं. तर आता ही डाळ ह्याच्यामध्ये टाकून घेते. तसंच ह्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद टाकून घेते. शक्यतो हळद तेलातच टाकावी, पण मी विसरल्यामुळे आत्ता इथं वरून टाकते. तर इथं हळद टाकली आहे मी अर्धा चमचा. तसंच चवीनुसार मीठ आणि चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ज्या भांड्यात मिक्सरच्या भांड्यात वाटण करून घेतलं होतं त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकून ते वाटण सगळं काढून घेतलं आणि ते पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेतले. तर आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे मिक्स झाल्यानंतर परत ह्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकून घेते आणि एक ग्लास पाणी टाकल्यानंतर चांगलं असं हे मिक्स करून घेणार आहे मी.
आणि हे मिक्स केल्यानंतर आपल्याला दहा मिनटासाठी ही डाळ उकळून द्यायची आहे आणि उकळून झाल्यानंतर आपली घुटं तयार आहे. तर इथे बघू शकता मस्तपैकी ही उडदाची डाळ मी उकळून घेतली आहे आणि आपलं उडदाचं घुटं हे तयार झालेलं आहे. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, खूप मस्त होते. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, सगळ्यासोबतच हे उडदाचं घुटं खायला छान लागतं. तर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. तर बघू शकता मस्त असं आपलं मिरचीतलं उडदाचं घुटं तयार झालेलं आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका.